आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उप बाजारावर आळेफटा एक कांद्याचे लाईव्ह मध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा एकच उद्देश माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे चला तर सुरू करूया आळेफटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्ह मध्ये लिलाव तीन से तीस रुपए चालीस एक चालीस रुपए बेचिस पंच रुपए तीन से पन्ना रुपए एकवन रुपए पच्चीस तीन चालीस तीन रुपए बेच रुपये तीन पासीसल रुपये सत्ता अट्ठाईस बावन्न रुपये तीनशे बावन्न रुपये हे आहे तीनशे साठ रुपये एकसष्ट रुपये बासष्ट रुपये पासष्ट रुपये अडुसष्ट रुपये एकोणसत्तर रुपये तीनशे सत्तर रुपये एक एकाहत्तर रुपये तीनशे एकाहत्तर रुपये

In <laughs> chơi rồi bỏi, chơi bỏi cho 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 rồi cho bỏi cho

तीनशे चाळीस रुपये पन्नास रुपये आहे बावन रुपये बावन्न रुपये आहे ते ना मागून आले सहा दहा आली अजून विकास तीनशे पन्नास रुपये एकावन्न रुपये बावन्न रुपये पंचावन्न रुपये आहे तीनशे साठ रुपये डबल आहे

तीन से दह रुपये बीस रुपये तीन से पैंतीस रुपये तीन से दह रुपये इक्स रुपये इक्स रुपये बारिश रुपये तीन से है